नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूतकर तसेच संतोष तोडकर यांचा आदत किंग साई. मित्रांनो, आदत किंग साई पेडगाव मैदानासाठी शंभर टक्के सज्ज झालेला आहे. तर सर्वांनाच प्रश्न पडला होता की साईचा पैरा कोणासोबत आणि साईचा गट क्रमांक कोणता. तर मी मित्रांनो विठ्ठल नानांची चर्चा करून तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणारच आहे, चर्चा केलेलीच आहे. तर मित्रांनो, आदत किंग साई गट क्रमांक त्रेपन्नमध्ये तास क्रमांक आठवर शंभर टक्के पलताना दिसणार आहे. आदत किंग साईचा गट असणार आहे त्रेपन्न, तास क्रमांक आठवर, त्रेपन्न आठवर आपला आदत किंग साई शंभर टक्के दिसणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आदत किंग साईचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, आदत किंग साईचा पैरा आहे घरचाच आदत सुंदर, जो विठ्ठल नानांनी खरेदी केला होता सुंदर, तो सुंदर आणि साई ही जोडी आज पेडगाव मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. साई आणि सुंदर हा घरचाच साज मित्रांनो आजच्या मैदानात पलताना दिसणार आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांच्या निधनानंतर साई घरचाच पहिल्यांदाच या मैदानात पळणार आहे. बघूया ही गाडी कशी पळते. साई आणि सुंदरची गट क्रमांक त्रेपन्नमध्ये हे आपल्याला थोड्या वेळात समजणारच आहे. धन्यवाद मित्रांनो.